ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नियंत्रण सुटलेल्या NMMTच्या बसने उरणच्या खोपटा रस्त्यावरील मालवाहू टेम्पोसह 3 दुचाकींना धडक दिली. या धडकेत दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला तर दोघेजण गंभीर जखमी झाले आहेत. गुरुवारी सकाळी झालेल्या या अपघातानंतर संतप्त ग्रामस्थांनी रस्ता रोको केला. त्यामुळे खोपटा पूल ते मोठी जुई धुतुम दरम्यान 8 किलोमीटर अंतरापर्यंत हजारो वाहनांच्या रांगा लागल्याने वाहतुकीचा 6 तास खोळंबा झाला होता. नवी मुंबई परिवहन सेवेची एक वातानुकूलित प्रवासी बस प्रवाशांना घेऊन वाशीहून कोपरोलीकडे निघाली होती. सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास बस खोपटा गावाजवळून जात असताना चालकाचे नियंत्रण सुटल्याने तिने एका मालवाहू टेम्पोसह 3 दुचाकींना जोरदार धडक दिली. या धडकेत एकाचा मृत्यू झाला. वाहनांच्या 8 किलोमीटरपर्यंत रांगा यावेळी लागल्या होत्या. या अपघातात रस्त्याच्या पलीकडे असलेल्या अमेयला कंपनीत सर्वेअर म्हणून काम करणारे खोपटा येथील रहिवासी दुचाकीस्वार निलेश शशिकांत म्हात्रे यांचा मृत्यू झाला, तर त्यांचा अन्य सहकारी केशव ठाकूर आणि अन्य एक व्यक्ती गंभीररित्या जखमी झाले. त्यांना उपचारासाठी नवी मुंबई येथील रुग्णालयात दाखल केले. त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. या अपघाताची माहिती मिळताच संतप्त झालेल्या खोपटा ग्रामस्थांनी रस्त्यावरून होणारी वाहतूकच बंद करून रास्ता रोको केला. NMMT व्यवस्थापन मृत आणि जखमी झालेल्या व्यक्तीच्या कुटुंबातील सदस्यांना भरपाई देण्याचा निर्णय घेत नाही आणि त्यांना न्याय हक्क मिळत नाही तोपर्यंत रास्ता रोको आंदोलन मागे घेतले जाणार नाही, असा पवित्रा ग्रामस्थांनी घेतला. उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश निकम, उरण वाहतूक नियंत्रण शाखेचे उपनिरीक्षक संजय पवार यांनी रास्ता रोकोमुळे वाहतुकीवर होणाऱ्या परिणामांची माहिती ग्रामस्थांना देऊन त्यांना परावृत्त करण्याचा प्रयत्न केला.